हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या जीवनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करू देत अशी स्वामींचरणी मी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला आज सुरुवात करते. आज आपण एका इंटरेस्टिंग टॉपिकवर चर्चा करणार आहोत की आपण नेहमी पाहतो, अनेक वेळा अनेक फोटोंमधून वगैरे पाहत असतो, माता लक्ष्मी श्रीहरी विष्णूंचे सदैव पाय दाबत असते, नेहमी त्यांच्या पायाशी असते. अनेक वेळा आपण फोटोमध्ये पाहतो. तर काय आहे यामागचं गूढ रहस्य, कधी जाणून घेतलंय का तुम्ही? विष्णूंचे पाय दाबणारी ही माता लक्ष्मी निरंतर प्रत्येक क्षणाला सृष्टीचे पालन करता श्रीहरी विष्णूंचे पाय का बरं दाबत असते, असा प्रश्न कधी ना कधीतरी तुमच्यासुद्धा मनात आलाच असेल ना? तर तेच आज आपण जाणून घेणार आहोत रहस्यमयी कथेद्वारे. एक कथा आहे ती आपण आज पाहणार आहोत किंवा तुम्हाला मी शेअर करणार आहे. पण तत्पूर्वी अशाच महत्त्वपूर्ण व नवनवीन माहितींचे, वास्तुविषयक, ज्योतिषविषयक माहितींचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत असते. तर त्यासाठी आत्ता लगेचच आपल्या परिवाराचे सदस्य बना, स्तुतीच मराठी कॉर्नरला सबस्क्राईब करा, सोबतचे बेल बटन देखील प्रेस करा. आज प्रथमच आपल्या चॅनलला भेट दिली असेल तर अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओंसाठी तुम्ही आपल्या परिवाराचा सदस्य बना व सोबतचे बेल आयकॉन देखील प्रेस करा, कारण तुमचं एक लाईक, एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप मोटिवेशनचं काम करतं, खूप प्रेरणादायक ठरतं पुढचे व्हिडिओ चांगल्या प्रकारे तुमच्यासमोर मांडण्याकरिता. एकदा नारद मुनी भ्राम भ्रमण करत होते. म्हणजे आपल्या पृथ्वीवरती जसे भ्रमण करतात तसे स्वर्गात, पाताळ लोकात देखील नारद मुनी भ्रमण करीत असतात. तर तेव्हा ते एकदा भगवान विष्णू नागशय्येवरती आराम करत होते त्या ठिकाणी पोहोचले व माता लक्ष्मी देखील तिथेच होती व भगवान श्रीहरी विष्णूंचे पाय दाबत होती. तेव्हा नारद मुनींनी न राहून विचारलेच, माता तुम्ही नेहमी प्रत्येक क्षणी मी जेव्हा पण तुम्हाला पाहतो तेव्हा तुम्ही भगवंताचे पायच का बरं दाबत असता? तेव्हा साक्षात माता लक्ष्मीने जे उत्तर दिलं, जे सांगितलं ते आपण पाहणार आहोत. माता लक्ष्मी म्हणाली, मनुष्य असो किंवा देव असो, ग्रहांचा प्रभाव हा सगळ्यांवरच पडत असतो, तो कोणालाही चुकलेला नाही. ग्रहांच्या प्रभावातून प्रत्येकाला जावे लागते, त्यामुळेच मी असं करत असते. कारण स्त्रियांच्या हातामध्ये देव गुरु बृहस्पतीचा वास असतो, म्हणजेच देवांचे गुरु साक्षात बृहस्पती हे स्त्रियांच्या हातामध्ये वास्तव्य करतात आणि राक्षसांचे गुरु दैत्यगुरु शुक्राचार्य पुरुषांच्या पायामध्ये वास करतात.
असे सांगितलेले आहे. त्यामुळे जेव्हा पत्नी आपल्या पतीचे पाय दाबत असते, जेव्हा पण पाय दाबताना ती देव व दानवांचे मिलन करत असते, म्हणजे साक्षात समोरासमोर देवगण आणि राक्षसगण येत असतात. त्यामुळेच त्या दुर्मिळ संयोगाने धनलाभाचा योग येतो, धनलाभाचा खूप मोठा संयोग तयार होतो व याच गोष्टीचे कायम वर्चस्व राहावे, असाच योग नेहमी बनत राहावा यासाठीच मी पाय दाबत असते असे लक्ष्मी मातेने नारद मुनींना उत्तर दिले. त्याचप्रमाणे अनेक लोकांची अशी देखील मान्यता आहे की स्त्रियांच्या हातामध्ये शुक्र ग्रह असतो व पुरुषांच्या पायामध्ये पायामध्ये शनिग्रह वास्तव्य करत असतो. त्यामुळेच शुक्राचा दाब जेव्हा शनीवर पडतो तेव्हा शनीचा प्रभाव हा कमी होतो असे देखील म्हटले जाते. याच प्रकारे आणखीन एक कथा शास्त्रामध्ये नमूद आहे, धार्मिक ग्रंथामध्ये वर्णन केलेलं आहे की माता लक्ष्मीची जी बहीण आहे ती आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, दरिद्रता असे देखील तिला म्हटले जाते. ती नेहमीच माता लक्ष्मी जिथे असेल तिथे यायची, कायम ईर्ष्या करत असायची. कारण माता लक्ष्मी दिसायला सुंदर व सर्वजण तिची मनोभावे प्रार्थना आराधना करत असे व जी माता लक्ष्मीची बहीण आहे तिची कुणीही आराधना करत नव्हते. ती दिसायला सुंदर नव्हती, केस विखुरलेली, डोळे लाल अशी अक्राळ विक्राळ अस असणारी. ज्यावेळेस माता लक्ष्मी भगवान श्रीहरींचे पाय दाबत असे तेव्हा ती बहीण तिथे जरूर यायची व माता लक्ष्मी म्हणायची, अगं तू इथं आमच्या पती पत्नीसमोर का येत असतेस नेहमी? तेव्हा माता लक्ष्मीची बहीण म्हणाली, संपूर्ण सृष्टीमध्ये माझी पूजा कुणीही करत नाही, अखंड सृष्टी तुझेच गुणगान करते, तुझीच पूजा करते, प्रत्येकालाच तू हवी हवीशी वाटते, तू घरात यावं असं प्रत्येकाला वाटते, मग माझंच असं का? साहजिकच आहे बघा ना, आपल्या प्रत्येकालाच असं वाटतं की नाही की लक्ष्मी माता माझ्या घरात यावी, धन वैभव भरभराट अखंडपणे माझ्या घरात असावे, कोणत्याही गोष्टींची गरिबी माझ्या घरात नसावी. त्याचप्रमाणे प्रत्येकजण लक्ष्मी मातेची आराधना करत असतात. तेव्हा माता लक्ष्मी म्हणाली की मी तुला एक गोष्ट सांगते, ती गोष्ट तू ध्यानात ठेव. तर तेव्हा ती म्हणाली हो. मग त्यावेळेस माता लक्ष्मीने सांगितले, तू असे घर शोधत जा नेहमी जिथे राग, द्वेष, ईर्ष्या, मत्सर, धूळ, घाण, अस्वच्छता आहे, तिथे तू वास करशील, असं तिने सांगितलं. अशा ठिकाणी माझा वास कधीही नसतो, त्यामुळे तू तिथे अखंडितपणे राहू शकती, तुला तिथून कोणी बाहेर काढणार नाही.
व हे ऐकल्यानंतर बहीण तिथून निघून गेली. आणि म्हणूनच भगवान विष्णूंच्या पायाला कधीही धूळ लागू नये, घाण लागू नये यासाठी देखील माता लक्ष्मी नेहमी पाय दाबत राहते. कारण अस्वच्छता जिथं असते तिथे दरिद्रता प्रवेश करते असं म्हणतात. म्हणूनच नेहमी आपलं घर अंगण स्वच्छ ठेवावे व सदैव माता लक्ष्मीची पूजा नियमितपणे करत राहावी. कोणता ना कोणता तरी मंत्र आपल्या मोबाईलवर सतत चालू ठेवावा. यामुळे माता लक्ष्मी आपण माता लक्ष्मीला येण्याचं आमंत्रण देत असतो. आणि म्हणूनच जुनी माणसे देखील बघा आपल्याला नेहमी सांगत असतात की आपल्या घरात कायम शांतता ठेवा. ज्या घरात कायम शांतता, प्रेम, आनंद असतो तिथे माता लक्ष्मी आपोआपच घरी येते. त्यामुळे दर सणाला पूर्वीच्या काळातील लोक घरातील स्वच्छता करायच्या, बायका अंथरूण पांघरून नदीला धुवायला न्यायच्या, घर अंगण सारवून घ्यायच्या. त्यामागचा हाच हेतू होता, हेच मूळ कारण होतं. आणि हेच मला आजच्या या कथेद्वारे, या गोष्टीद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. तर तुम्हाला कसा वाटला आजचा विषय आपला? आवडला तर नक्की लाईक करा. लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका आणि आपल्या परिवाराचे सदस्य जरूर बना. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून पुढे शेअर देखील करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.